हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Meera it's anything. आणि आज आम्ही आलो मोगडा हाणायला आणि जरा जरा असं मोठ्या मोठ्या काड्या, कचरा जे पण आहे ना ते वेचून घ्यायचे. गवत आहे ना, थोड्याशा पावसानेच अंड गवत उगून आलं, दाखवत तुम्हाला. तुरी आम्ही तुरीचं खळ केलं होतं ना मागच्या व्हिडिओमध्ये, आहे एका व्हिडिओ टाकलेला आहे. इथं बघ किती तूर उगून आलेली, दाखवते तुम्हाला. मोठ्या त्या काड्या काड्या टपात काल मी थोडं थोडं वेचावं म्हटलं, कितीदा ते बांधावर नेऊन टाकावं, आज मी टपच घेऊन आले. आपण नवीन आहे बा, आपल्याला काय माहिती नाही, पण जेवढं सुचतं म्हणजे एवढं तरी कळ कळतं की वावर काळं खाप दिसलं पाहिजे म्हणून. हे बा किती तुरी उगून आल्या. भेंड्या भेंड्या मागच्या वेळेस लावल्या होत्या ना, तर वाळलेल्या भेंड्या खूप सुटल्या होत्या ना, म्हणजे तेच बी पडलं ते का किती भेंड्या उगून आल्या वेड्यासारख्या. आणि हे बा विहिरीजवळ गवत, विहिरीजवळ हा बांध पूर्ण भरलेला राहतो. ते ना क कुऱ्हाड आणावं लागेल ती बोर तोडायला. आणि हे गवत पण आहे ना, ते गवताचं औषध फवारावं लागेल याच्यावर वाळायसाठी. आणि हे ना ते बाजूच्या वा गाववाल्या वावरावाल्याचा ना गहू आहे, त्यांनी गहू तर काढून नेला आणि सारा याचेल एवढा आहे, तर ते उगून यायला लागला खालून. लागत नसलं तर आम्हाला तरी म्हणायचं असतं बा, आम्ही ठोकून ठाकून नीट करून घेतलं असतं. त्या छड्या इकडं पडेल होत्या, त्या छड्या दिसत्या का त्या त्या इथं पडेल होत्या वावरातच. आता हे मोगडा आणायचा ना, मग आम्ही दोघांनी उचलून तिकडं टाकल्या त्या ठिबकच्या छड्या. चला करतो असं काम हे वावरात. हे कडी कडी नाही पळाट्या राहिल्या का त्या तशाच राहिले, त्या क काढून घ्यायच्या आहे. ते चिमटा आणला होता आम्ही, चिमटा गेला तुटून. हे इथं दिसायला का मोठाला कचरा, ह्या असा उचलून घ्यावा लागतो येतो वखरामध्ये. चला करते मी ते, असा मोबाईल धरायला कोणी नाही ना, नाही तर मग घेतली असती तशी पण काम करताना पण शूटिंग. हे आले तर थोडीशी घ्यायला लावून मी. चला करून घेते, हे टोपलं तिकडं बांधायला नेऊन टाकी ते. काड्या बांधा बांधानी पडलेल्या आहे, हे सगळ्या वेचावं लागून. काँग्रेस कापलं येईनी, तिकडं काड्या कापायला लागले त्या पळाट्याचं तसंच राहिले साईड साईडने कापून ठेवल्या त्या, नेऊन टाकत नाही त्या बांधावर मला, तसं कापावं लागते त्या. चिमटा नाही ना, नाही तर असं काढावं लागते चिमट्याने जमिनीतूनच. मस्त नवे कपडे घालून आले होते मी त्या वावरात मळायला. हा
मला कोणतं बा बांध बांधकाम करायचं आहे ना.
चला हे नेऊन टाकी दे. त्या एरीजवळ किती गवत झालं पान ते.
ते खांबा निशाणीच, ह्यो खांबा पाडा हो. बसली तर सूर्यफूल खात. <laughs> ट्रॅक्टरवाला काही यायना नाही, ते गेले गावात ट्रॅक्टरवाल्याला आणायला. <laughs> फळाट्या ते कापल्या, काही याचल्या. आता जशी ही पुडी खाते अजूक जाते. <laughs> आज काडी कचरं बरंचसं याचंच राहिलेलं आहे. जेवढं होईन तेवढं वेचू आज दोन तीन वाजेपर्यंत. आरूला घरी ठेवून आलेलो आहे. आरू आंघोळीला गेली आणि आम्ही आलो. <laughs> काल आमच्या गल्लीत एक बड्डे होता, चांगलं भगून भर बिर्याणी आणून दिलेली होती. मग का रात्री स्वयंपाकच नाही केला मी. प्राचीपुरतं, प्राची माळकरी आहे ना, तर प्राचीपुरतं वरण आणि पोळ्या होत्या. मग आम्ही ती बिर्याणी गरम केली, खाल्ली आणि सकाळी मस्त प्राचीने खिचडी बनवली होती. खिचडी खाल्ली आणि आलो. खिचडी ते आमच्या सगळ्यांचं फेवरेट आहे. काली मूछ तांदळाची खिचडी लय भारी बनती आजकाल, तीच तेच आणतो आम्ही, त्याचीच बनवतो. भारी आहे ना. आणि Watchtime जर तुम्हाला तुमचा वाढवायचा असेल ना, तर त्याला एक सोपा ऑप्शन आहे. <laughs> तुमच्याकडं जर दोन तीन पी सी असेल ना, तर त्याच्यावर तुम्ही तुमचे व्हिडिओ आहे ना सलग चालू राहून देऊ शकता. म्हणजे चार हजार घंट्याचा Watchtime आपल्याला असतो ना, तर मग एका दिवसात आपल्याला बहात्तर घंटे पडतात. तर मग तुम्ही दोन तीन हँडसेटवर, दोन तीन पी सीवर तुमचेच व्हिडिओ म्हणजे रन करू शकता. आणि मग तसाही म्हणजे इझी पद्धतीने Watchtime complete होतो तसा. पण मला तसा यासाठी नाही केला मी कंप्लीट की मग आता जर आपण तसा हे करून आपला Watchtime वाढवलं, तर मग जेव्हा रिअलमध्ये आपलं म्हणजे मॉनिटाईज होईन चॅनल, त्यावेळेस पण आपल्याला कंटिन्यूस तेवढा Watchtime मिळाला पाहिजे ना. म्हणजे त्यामुळं मी ते ऑप्शन नाही वाप माशी परेशान करायली. आता इथं काहीच गोड नाही शेतामध्ये, काय घाम आल्याला खायली की काय चाटायली की काय काय माहिती खारट. <laughs> तर तसं मग संदीप माहेश्वरीच्या शोमध्येच एकदा कॅरी मिनाटी आला होता ना, तर असंच नवीन यूट्यूबर होता, तर त्याला म्हणे की तुम्ही माझं म्हणजे व्हिडिओचं नाव वगैरे सांगा म्हणे, प्रमोशन करा जेणेकरून लोक बघतील. तर म्हणे कॅरी मिरा कॅरी मिनाटीने त्याला एकच प्रश्न केला की भाई म्हणे ते को सबस्क्रायबर मिलने चाहिए की कमाने है म्हणे. तर म्हणे कमाने कमाने है म्हणे. तर मग तो त्याला म्हणे कमाना फिर भाई म्हणे. <laughs> म्हणजे जर कोणी हे केलं तर ते दुसऱ्याच्या यांनी तर तुम्ही तुम्हाला एक दिवस सबस्क्राईब करतील, पण नंतर ते अनसबस्क्राईब पण करू शकता किंवा त्यांना तुमचे व्हिडिओ नाही आवडले तर ते पाहणं बंद देखील करू शकता. आपलं आता माझे दोनशे एक्कावन्नपर्यंत सबस्क्रायबर झाले तर ते मनानेच झाले आणि एक एक दोन दोन सबस्क्रायबर त्यांच्या मनाने वाढण्याचा जो आनंद असतो ना तो काही वेगळाच असतो. मी पण सुरुवातीला म्हणायचे की माझं चॅनल आहे सबस्क्राईब करा, हे करा. पाहुणे जे पण नातेवाईक आहे त्यांच्याकडून करून घेतलं होतं वीस तीस नातेवाईकाकडून, पण नंतर मी ते सोडून दिलं, कारण कोणाला ते करण्यात एवढं इंटरेस्ट नसतो. आणि मेन रिलेशनमध्ये नातेवाईकांना काय आवडतं वाटतं की आमच्या एका या सबस्क्रायबरनी यांचा लईच मोठा फायदा होणार आहे की काय, यांना लईच पैसे येणार आहे की काय काय माहिती. <laughs> त्याच्यामुळं सहसा लोक ते करत नाही. तर तसं करू नका, मनानेच वाढतो म्हणजे. पण असं एक वाढवायचं असेल तर एक इझी ऑप्शन आहे. किंवा यूट्यूबला असे बरेचसे हे ज्याच्यावर Watchtime ते आपल्याला विकत घेता येतो, काहीतरी चार पाच हजार खर्च येतो त्याचा, पण ते आपला Watchtime आणि एक हजार सबस्क्रायबर आपल्याला नेहमीसाठी देतात. आज विचार चालला होता पहिले तसा, पण म्हटलं नको, आपण मनानेच हे करू. आपल्याला दोन तीन वर्ष लागतील, जेवढे लागतील माहीत नाही, पण नको म्हटलं तसं हे करायला. पण ते करू शकता कोणाला करायची इच्छाच असेल तर. एक हजार सबस्क्रायबर आणि चार घंटेचा Watchtime ते आपल्याला करून देतात, पाच ते सहा हजार घेतात ते. यूट्यूबला बरेचसं असं तुम्ही सर्च केलं ना की Watchtime कैसे बढाई किंवा काही Watchtime विषयी, तर तुम्हाला ते व्हिडिओ भेटून जाईल त्यांचे. ते नंबर वगैरे देतात आणि देतात वाढवून. मेन म्हणजे माझं नावाचा पण इश्यू आहे. आता पहिलं दिवस नंतर आहे ना माझं काही प्रॉब्लेममुळं, पर्सनल प्रॉब्लेममुळं अजून पण नाव चेंज झालं नाही, तर मी त्यामुळं जराशी थंडी बसलेली. अजून नाव चेंज केल्यावर मला वाटतं नंतर पण काही प्रॉब्लेम येऊ शकतो, त्याच्यामुळं मी अजून काही केलं नाही ते. पण हा एक करू शकता तुम्ही. आणि खातं आहे ना तुम्हाला टेन लिस्टेड बँकेतच पाहिजे, कारण असं साध्या सुध्या सहकारी बँक किंवा अशा बँकेत जमत नाही ते, टेन लिस्टेड बँकच पाहिजे त्यांना. चला हे कावा येते काय माहिती, मी तेवढं येचून येते, नंतर बोलते तुम्हाला. आता थोडं थांबून. वानर बा कसे पळायला लागले दिसले का? हे इथं एक बसले मोसंबीच्या झाडाखाली, हे हे इकडे बसले काय विहिरीमध्ये आहे, विहिरीच्या त्या उंबरावर. हे हे इथं बसले मोसंबीच्या झाडाखाली, काय खाते कोणत्या मोसंब्याचं. आणि ट्रॅक्टर आलं. हे असं चाललंय करणं, मोगडाच हाणायलो. हे वानेरायचं चालू आहे पडणं ते बाय. आता ते हाणायला किती प्रॉब्लेम आहे ना आम्हाला त्या गावामुळं, तेवढी जागा राहून जाईन तशीच. असं करते पाय कोणी बी. त्या खांब्याजवळ खुरपं ठेवलंय मी. अजून तर सरकी लावायचीच राहिली ना, आधीच गवत पाऊस आला मधात तर बटाबटा गवत भरलंय. आता निघलंय सारं, याने निघलं आता तरी या काड्या कुड्या याचावं लागणार आता. किती घाण आहे बघा. बघा कसे ट्रॅक्टरवर बसले. <laughs> त्यांना पण चालवता येतं बरं का ट्रॅक्टर, जे सी बी. फक्त I T I करायचं राहिलं त्यांचं, शिक्षण नाही पण बाकी डोकं पूर्ण. टी व्ही सुधरता येते त्यांना, बरंचसं काम येतं, कूलर सुधरवते, बऱ्याचशा कामात ट्रेन आहे. फक्त शिक्षण तेवढं राहिलं, <laughs> बाकी सगळं त्यांना चालवता येतं. तेव्हा माकडा हा दिसले या झाडीत आत बसलेले. हे इथं आवाज तर येत असेल ना. <laughs> एक माकडा असंच ह्या विहिरीच्या अडचणीत जाऊन बसते माकडं, आणि एक माकड आहे ना या विहिरीत पडून सडलं होतं मागं, लगे सरकी लावायला येत होते त्यावेळेस. मग किती दिवस त्या विहिरीतलं पाणी पिलं नव्हतं आम्ही. हे इकडे कसे पळायला लागले. इथं बसलं एक. <laughs> लय वाननेर आहे, वाननेरच आम्हाला लय परेशान करते. खर्च करावा, माल लावा आणि माल येऊन देत नाही. जाऊ दे, त्यांच्या आशीर्वादाने झालं तरी बी जे व्हायचं ते. दोन एक क्विंटल झालं ते तरी हरभरे. काय लागलं <laughs> ते आपल्याला भीतर आपण त्यांना भीतो. ऊन लागायला पदर घेऊन बसले. <laughs> चला आजचा व्हिडिओ इथं संपवते मी. उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओ सोबत. तोपर्यंत टिल then bye bye. आता यापुढे तुम्हाला मी नेहमी म्हणजे खुरपणीचे याचे व्हिडिओ, माझे शेतीविषयक व्हिडिओ येत जाईन आपल्या चॅनलवर. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.